नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Media मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेवराईत 12वी परीक्षेस शांततेत सुरुवात झाली आहे. परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला होता. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारा 12वी परीक्षेस मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. बीडच्या गेवराई तालुक्यात इयत्ता 12वी परीक्षेस शांततेत सुरुवात झाली असून तालुक्यातील 9 परीक्षा केंद्रावर 4534 विद्यार्थी परीक्षेस बसले आहेत. गेवराई शहरातील RV Attal महाविद्यालय तसेच न्यू हायस्कूल तसेच आश्रमशाळेत परीक्षा केंद्र आहेत. तर परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त पार पडावी यासाठी शिक्षण विभागाकडून बैठे पथकासह भरारी पथके स्थापन करण्यात आली आहेत. तर शहरातील परीक्षा केंद्राजवळील झेरॉक्स दुकाना देखील पोलिसांकडून बंद करण्यात आले आहेत. त्यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर, सह पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, दीपक लंके, सतीश कोटकर, पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भुतेकर, राम खोत, उपपोलीस निरीक्षक शेळके, पोलीस कॉन्स्टेबल बागवान राठोड यांच्यासह होमगार्ड व पोलिसांनी प्रत्येक सेंटरवर हा चोख बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आला होता.